आपण कणकीचे गूळ घालून वळीव लाडू करणार आहोत. याला शेवलाडू पण म्हणतात. तर गणेशाच्या आगमनाची तयारी आपण करत आहोत. त्यांच्या गणेशाच्या आवडीच्या पदार्थापैकी हा एक म्हणजे वळीव लाडू किंवा शेवलाडू ज्याला म्हणतो आपण, ते गणपतीला खूप आवडतं. त्यामुळं आज आपण खास वळीव लाडू करणार आहोत, म्हणजे शेवलाडू करणार आहोत गणेशाच्या आगमनासाठी. तर त्याला लागणारं साहित्य, कणिक घेतली आपण ह्याच वाटीनं 1-2 वाट्या कणिक घेतली. ही कणिक आहे बाउलमध्ये आपण घेतलेली. हे एवढा गूळ घेतलाय अर्ध्या वाटीच्या थोडासा वर, पाऊण वाटी. तळण्यासाठी तेल घेतले आणि मोहन घालण्यासाठी म्हणजेच गरम करून, तेल गरम करून ह्या कणकीमध्ये आपल्याला घालायचं आहे तिंबताना, त्यामुळे तेल घेतलेलं आहे आणि तिंबायला पाणी. तर आपण पुढची पाककृती करू. ह्या गुळामध्ये आपण पाणी घालून ठेवायचे, म्हणजे आपली गूळ छान भिजतो आणि आपल्याला वळीव लाडू छान बनवता येतात. तर आपण हा गूळ भिजत घातलेला आहे. ह्याला अर्धा ते पाऊण तास लागतो भिजायला. गरम पाणी जर घातलं तर 15-20 मिनिटात भिजेल, पण ते वळीव लाडू असे कडक होतात गरम पाणी घातल्यावर. त्यामुळे आपण थंडच पाणी घालून पाऊण तास भिजत घालणार आहेत गूळ आणि नंतर आपण पुढची पाककृती करू. आता आपण तेल गरम करून घेतलेलं आहे मोहनासाठी. हे तेल आपण या कणकीमध्ये घालून टाकू. मोहन घातलं थोडंसं तेल गरम करून. आता हे आपण एकसारखं करून घ्यायचं ह्या पिठामध्ये, एकसारखं चांगलं मिक्स करायचं. आणि हे आपण आता एकसारखं झालं ना आपलं, हे आपण हे गुळाचं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं हाताने फोडून घ्यायचं, झाले नसेल तर. तर आपलं हे पूर्ण झालेलं आहे गुळाचं. मी थोडंसं असा हाताने सुद्धा मिक्स केलेलं आहे. बघा तुम्ही पाहू शकता किती घट्ट पाणी झाले हे. आता हे आपण थोडं थोडं घालून तिंबणार आहोत. असं थोडं थोडं घालायचं. किती छान कलर आलेला आहे बघा, तुम्ही पाहू शकता.
त्याच्यामध्ये असे थोडे थोडे गोळे राहतात शेवटी शेवटी, हे असे बारीक करून घ्यायचे. मग असे गोळे बारीक करून घ्यायचे, झाले बारीक. असं चांगलं एकसारखं करून घ्यायचं मिक्स. हे आपण सगळंच गुळाचं पाणी घातलेलं आहे, आपल्याला तेवढं पाणी लागलं हे गुळाचं सगळं घातलं पूर्ण आपण. अशी वाटी पुसून घेऊ. हे झालं आपला घट्ट गोळा तिंबून, असं घट्ट तिंबून घ्यायचं चांगलं. आणि ह्याला आता 10-15 मिनटं झाकून ठेवायचं, ह्याला असं छान भिजू द्यायचं 10-15 मिनटं आणि नंतर आपण पुढची रेसिपी करू. आता आपलं गोळा तिंबून 10-15 मिनटं झालेले आहेत, मुरलाय चांगला. आता आपण घेऊ हे, आता आपण गोळे करायला घेऊया. ते छान मुरलेलं आहे. आता आपण छान ह्याचे गोळे तयार करून घेऊ, एकसारखं असं करून, घट्ट असतं नाही, असं घट्ट तिंबायचे छान. तर आपण असे त्याला एकसारखं एकसारखं करून असं कशी आपली छान झाली अशी गुंडाळी. आता आपण ह्याचे गोळे करून घ्यायचे छान, एक एक गोळा असा असे करून घ्यायचे. आता ह्याचे असे असे करून घ्यायचे, असा पेढ्याच्या आकाराचा असा करून घ्यायचा. आता आपले सगळे गोळे तयार झाले. बघा आपले किती परफेक्ट गोळे झाले ते. 2 वाट्या कणिक आणि पाऊण वाटी गूळ आपण पाहिल्याप्रमाणेच त्याचे बरोबर 21 झाले. 1 2 3 3 6 3 9 3 12 15, 16, 17, 18, 19, 20 आणि हा 21. बरोबर परफेक्ट 21 झाले बघा. तेवढ्याचं आपल्या 2.75 वाट्याचं अगदी परफेक्ट झालं, तुम्ही पाहू शकता. आता आपण एक एक गोळी घ्यायची आणि एक एक आपण आता शेवलाडू करायचा. हे असं असं घ्यायचं, एक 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 गोळा आणि असा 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 सारखा करून घ्यायचा छान. असा छान एकसारखा होतो हा. हा दोन प्रकाराने करता येतो, असा पण करता येतो बघा, असा पण करायला येतो. हा जे प्रकारे ही पण डिझाईन करायला येते, किंवा मग याला आपण असं गोल पण करू शकतो. मी जास्त करून मला गोलच आवडतात, पण दोन प्रकारामध्ये आपल्याला करता येतात. हा एक शेवलाडू झाला आपला. अशा प्रकारे सगळा करून घ्यायच्या, एक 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 गोळा घेऊन. तुम्ही पाहू शकता कशी एकसारखी शेव झाली आहे. याचा छान शेवलाडू होतो बघा, म्हणजेच वळीव लाडू. हे असे करून घ्यायचे आपण. आहे की नाही सोपे, सोप्यात सोपी रेसिपी आहे खूप. असे एक एक घेऊन आपण एक एक अशी गोल गोल गोळा घेऊन आपण असे एक एक करून घ्यायचे. असा लाटून घ्यायचा दोन्ही हाताने, असा हाताच्या तळव्यानेच लाटून घ्यायचा. पटपट होतो बघा, तुम्ही पाहू शकता किती पटकन झाला हा. आपलं छान भिजलेलं आहे 15-20 मिनटं. छान आपण तेल लावून ठेवलेलं होतं, मस्त मुरलेलं आहे. असं करून घ्यायचं.
असे छान वळीव लाडू करायचे. अशा प्रकारे आपले हे वळीव लाडू तयार झाले आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा सगळे सारखे किती छान झालेले आहेत. आता आपण हा करून घेऊ अजून एक राहिलेला, मग आपले झाले. अशा प्रकारे हे दोन्ही हाताने एकसारखं करून घ्यायचं, असं सारखं शेव चांगली करून घ्यायची असं शेव लाडूची. चवीला पण हे छान लागतात. आणि तेल आपण त्याच्यामध्ये गरम करून कणकीमध्ये टाकलं ना भिजवताना, तर गरम करून तेल टाकलं की मऊ आणि कुरकुरीत होतात. आणि गूळ जर मऊ नसेल तर गूळ भिजायला वेळ लागतो बरं का, खूप वेळ लागतो. मग त्यामुळं काय करायचं, गरम पाण्यातच भिजत घालायचं, 15-20 मिनिटामध्ये भिजून जातो आपला गूळ. असं करायचं. आपली एकसारखी शेव झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे असं इथं सुरुवातीचं आहे ते असं दाबून टाकायचं. हे असे दुसऱ्या पद्धतीने पण मी तुम्हाला सांगितले कसे लाडू करायचे ते शेव लाडू. हे झाले आपले वळीव लाडू म्हणजे शेव लाडू. तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपण, कढईमध्ये तापायला ठेवलेलं आहे तेल. आपण एवढंसं टाकून पाहिलं, थोडंसं आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण शेव लाडू तळून घेऊ. मंद आचेवर करायचं. आधी थोडंसं गरम करून घ्यायला मोठा गॅस करायचा आणि 4-4 5-5 असे तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता किती छान आपले वळे लाडू झालेले आहेत. असं सोनेरी कलरवर आपण छान तळून घेणार आहोत. असे 3-3 4-4 करून आपण सगळे शेवलाडू तळून घेतलेले आहेत. सगळे आपले तळणं झाले. हा शेवटचा घाणा आहे हा. अशा प्रकारे आपले तयार झाले. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि सोनेरी कलरवर छान तळले गेलेले आहेत सगळेच. किती सोनेरी कलरवर आणि सुंदर तळलेले आहेत बघा, तुम्ही पाहू शकता.
तुम्ही पाहू शकता आपले झाले सोनेरी कलरवर, किती सुंदर झालेले आहेत बघा, तुम्ही पाहू शकता. फार सुंदर होतात हे, कुरकुरीत असे होतात. आणि ती नळी अशी पोगर पोगर होती, खूप छान होती. आपण काढून घेऊ. आता आपण दुसरे टाकून घेऊ त्याच्यामध्ये. मंद आचेवर छान भाजून घ्यायचे आपल्याला, म्हणजे मध्येपर्यंत छान तळतात ते आतमध्ये. हे नाहीतर मोठा गॅस करून जर तळले तर मग आतमध्येपर्यंत ते जात नाही, कच्चे लागतात मध्ये मध्ये. आपले झाले, आता गॅस बंद करून टाकू आपण. आपले झाले तळायचे शेवलाडू म्हणजेच वळीव लाडू आपले पूर्ण झाले बघा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर झाले आपले शेवलाडू. पहा किती सुंदर छान झाले सगळे सारखे. तर अशा प्रकारे गणपतीच्या आगमनाची तयारी आपण केलेली आहे. गणपती बाप्पा प्रित्यर्थ आपण आज वळीव लाडू केलेले आहेत. तर नक्की तुम्ही पण करून पहा. असेच आहेत ना साधे आणि सोपे सोपे मैत्रिणींनो. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझा वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, आभार.